या ठिकाणी आपण बघतो ओबीसी नेते लक्ष्मणजी हाके हे जे उपोषणाला बसलेले आहेत आणि या ठिकाणी सध्या वडीगोद्री या ठिकाणी थोडंसं तणावपूर्ण वातावरण बघायला मिळते. मोठा फौजफाटा या ठिकाणी आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त, वाहनांच्या ये जा सगळी बंद केलेली, मोठ्या प्रमाणात आंदोलक या ठिकाणी एकत्रित आहेत. याच ठिकाणाहून मनोजदादा जरांगे अंतरवाली सराटी इथे काही अंतरावरच त्यांचं आंदोलन चालू आहे आणि पुढे जाण्याचा मार्ग पोलिसांनी बंद केला आहे. आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता, पोलिसांनी अंतरवाली सराटीकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो या ठिकाणी बंद केलेला आहे. कोणतीही गाडी किंवा वाहन या ठिकाणाहून पुढं जाऊन दिलं जात नाही.
पत्र ह्याच्यातच आहे की ऑन कॅमेरा.
एक मिनिट हा.
पोलीस समाजाला तुम्हाला आव्हान करतो, समाजाला करा आव्हान बाबा
थोड्याच वेळात प्राध्यापक हाके सर.
पाऊस यायला लागला. सर, मागे सारखा पाऊस पडायला लागला. ठीक आहे, ओके का? ओके. वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षण बचावासाठी आपण उपोषण करतो आहे आणि कालपासूनच जर बघितलं गेलं तर हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला इथे पाहायला मिळाला. पुन्हा एकदा एक गाडी जरांगे समाज इथं आली आणि परवाच्या दिवशी शिवीगाळ वगैरे करण्यात आला. इथे गोंधळ झाला. काही काळ आपण तणावाचं वातावरण आहे. पोलीस अधीक्षकांनी सर्व पोलीस यंत्रणा इथं पोहोचले आहेत. माझ्यासोबत दोन्ही आंदोलनकर्ते आहेत, लक्ष्मण हाके आणि गंगाधर वाघमारे. बातचीत करण्याचा प्रयत्न करतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे यासाठी काही पुढाकार वगैरे घेतले पाहिजे असं तुम्ही आंदोलन करताय. कालपासून आपण इथं राडा पाहतो.
आम्ही पुढाकार घ्यायचा का? महाराष्ट्रामध्ये शासन, प्रशासन, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, आमदार, खासदार, त्यांना दिसत नाही का ही परिस्थिती?
हे ठरवून हे सगळं चाललेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांना कायदा सुव्यवस्था प्रशासन कळतं का काय? त्यांना रिपोर्ट जातो की नाही वरती? का ते निवडणुकांच्या मिटिंगा घेण्यामध्ये व्यस्त आहेत? निवडणुका इलेक्शन मोडमध्ये आहेत का ते? महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांना फक्त निवडणुकीशिवाय बाकी कुठलाही त्यांचा अजेंडा नाही. इथं माणसं मेली काय, जगली काय, कोणी काय काय केलं काय, काही देणं घेणं नाही या लोकांचं.
आता काय झालं होतं नेमका, काय प्रकार होता तुमच्या समोर झाला ते सांगा एकदा.
आम्ही आता पाऊस पडत होता, एक बोलेरो जीप तिकडून आली, आमच्या पेंडाल समोर आली, शिव्या घातली आणि परत 100च्या स्पीडनं निघून गेली. पण दुर्दैव असं की तीच जीप जाऊन पुढं पुलावरती आदळली असती. एक विदिन सेकंड जर मागं पुढं झालं असतं तर ती जीप जाऊन पुढं पुलावर आदळली असती. हे कोण करायला सांगतं? जरांगे सांगतात का? आंतरवली सराटीकडून एक गाडी येते, मंडपाजवळ येते, शिव्या देते आणि पुढं त्यांचाच जीव धोक्यात आहे. आमचं काही नाही, आम्ही शिव्या खायला आम्ही तयार आहोत, सक्षम आहोत. पण पुढं जाऊन ती पुलाला टर्न येऊन काटकोनात वळून ती तिकडे माघारी गेली. ती जर गाडी त्या पुलावर धडकली असती तर त्या बांधवांना जर काही झालं असतं तर त्याला जिम्मेदार कोण?
तर पोलीस होती इथं, सुरक्षा यंत्रणा चोख होती.
सगळे होते, सगळे बघत राहिले. वाहनासमोर काय करतात? उलट एखादा पोलीस बांधव जर तिकडे तोंड करून उभा राहिलेला असता आणि त्या पोलीस बांधवाला तिथं ड्युटीवर असणाऱ्या त्याला काही झालं असतं तर जरांगे जबाबदार होते का? या प्रश्नाची उत्तरं पाहिजे.
हे कुठंतरी थांबलं पाहिजे नवनाथ वाघमारे साहेब, कुठंतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही आता.
परंतु माझा आरोप मुख्यमंत्र्यावर आहे, कारण 2 दिवसापूर्वी हा रस्ता बंद केलेला असताना जर शंभूराज देसाई संध्याकाळी सांगतात हा रस्ता सुरू करा, म्हणजे जाणीवपूर्वक मुख्यमंत्र्याला या राज्यामध्ये दहशत निर्माण करायची किंवा दंगल घडवायची आहे का? आणि या दंगलीच्या आडून आमच्यासारख्या आंदोलकांना जीवे मारण्याचा प्रयत्न आहे की काय? कारण फक्त मुख्यमंत्री जातीवादी आहेत आणि मुख्यमंत्री ओबीसीच्या पाठीत कसा खंजीर खुपसण्याचा प्रयत्न करत आहेत, कशी त्यांची ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट सुरू आहे, हे आम्ही लोकांसमोर आमच्या ओबीसी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, संघर्ष करत आहोत. जर कोणी संघर्ष करत असेल तर मुख्यमंत्री त्याला मारण्यासाठी प्रयत्न करतात. आणि यापूर्वी सुद्धा हे मुख्यमंत्री जातीवादी मुख्यमंत्री त्यांच्या ठाणेमध्ये अनेक लोकांचे आवाज बंद करण्याचं काम केलंय. त्याच अनुषंगाने जर कुठेतरी या झुंडशाहीच्या आडून आणि या दहशतीच्या आडून जर हा नवीन प्रयत्न असेल तर नक्कीच यामध्ये काहीतरी काळं पांढरं आहे असं आम्हाला वाटतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी आणि या आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी त्यांच्या झुंडशाहीला आवर घालावा असं आमचं त्यांना कळकळीची विनंती आहे.
म्हणजे इथून सराटी साधारणतः 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. सराटीला जाण्यासाठी 2 कच्चे रस्ते, एक पक्का रस्ता आहे. पक्का रस्ता तुमच्यामुळे अडवण्यात आला आहे. कच्चा रस्त्यावर 2 गाड्या ज्या आहेत ते पलटी झाल्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प आहे. तर त्यासाठी काही पोलिसांना किंवा प्रशासनाला काही आवाहन कराल की त्यांना दुसरा रस्ता द्यावा किंवा इथून जाऊ द्यावा असं वाटत नाही?
हे बघा, आम्ही रस्ता अडवायला आमचा हेतू नाही. आम्ही 2 दिवस त्यांना जाऊन सुद्धा दिलं. रस्ता सुरुवातीला आमचं उपोषण सुरू होण्याच्या अगोदर एक दिवस बंद केला होता, परंतु आमचं उपोषण झाल्यावर दुसऱ्या दिवशी रस्ता सुरू होता.
काल पण सुरू होता, परंतु त्यांचे कार्यकर्ते इथून जाताना जर शिवीगाळ करत असेल, जर गलिच्छ भाषेत घोषणा देत असतील आणि आज सुद्धा शांततेच्या मार्गात सर्व व्यवस्थित आजपर्यंत आतापर्यंत चाललं, परंतु आता बोलेरो गाडी आली, इथून जाताना 100च्या स्पीडनं बोलेरो गाडी आली आणि तो जर इथून जाताना शिवीगाळ करत जर असेल तर मग आमचे कार्यकर्ते आक्रमक नाही होणार तर काय करणार? आणि दुसरी गोष्ट, जर तो इतक्या 100च्या स्पीडनं जर समोर काही पोलीस प्रशासनातले कार्यकर्ते असतील, आमचे कार्यकर्ते असतील, जर त्यांच्या तरी त्यांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न झाला असता तर याला जबाबदार कोण? जरांगे जबाबदार आहेत का? या जरांगेनी बालिशपणा सोडावा आणि कुठंतरी आता शांततेच्या मार्गाने त्याला आंदोलन करायला आम्ही बंद, उपोषण करायला आम्ही काय विरोध केलाय का? आम्हाला उपोषण करायला त्यांनी विरोध करण्याचा कुठलाही त्याला अधिकार नाही, परंतु दोघांनी लोकशाही मार्गाने आंदोलन केलं पाहिजे आणि आपापल्या कार्यकर्त्याला आवर घातला पाहिजे. आमचे कार्यकर्ते अजिबात झुंडेशाहीचे नाहीत, आमचे कार्यकर्ते समजदार आहेत आणि वेळेत
तरी तुम्ही शांततेचं आवाहन करणार तुमच्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना?
नक्कीच आमच्या कार्यकर्त्याला आमचं कळकळीचं शांततेचं आव्हान आहे, परंतु जरांगेचे कार्यकर्ते जर इथून उचकावण्याचा प्रयत्न करत असतील तर आमचे कार्यकर्ते आम्हाला सुद्धा कळून देणार नाहीत काय करतील तर, कारण की शेवटी आता अन्याय खूप झालेला आहे. गेल्या एक वर्षापासून समाज अन्याय सहन करतोय आणि कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाल्यावर, अति झाल्यावर माती होत असते, तशी जरांगेने आता अति केले. आमच्या छोट्या छोट्या समाजावर, अनेक समाजावर हल्ले करण्याचं काम केलेलं आहे.
आता आज कालपासून जो हा प्रकार घडतोय, हे कुठंतरी तुम्ही गृह विभागाला, मुख्यमंत्र्यांना काही निवेदन वगैरे करणार आहात?
आम्ही इथं उपोषण करत आहोत. आम्ही काय गृह विभागाला निवेदन करण्याची गरज आहे? इथं या पोलीस प्रशासनाचे SP येतात, DYSP आहेत आणि पूर्ण मुख्यमंत्र्याला याची रिपोर्टिंग जात असताना, गृह विभागाला रिपोर्टिंग जात असताना ते काय त्यांनी डोळे झाकून घेतलेले आहेत का? मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याकडे जातीनं लक्ष द्यावं आणि महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा तुम्हाला महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. आता कोणीही कोणासाठी कमी नाही, कोणीही बांगड्या भरलेल्या नाहीत. येणाऱ्या काळात कार्यकर्ते जशास तसे उत्तर देतील, कारण जर कोणी अंगावर येत असेल, आपल्यावर वार करत असेल तर प्रतिवार करण्यासाठी आपण सुद्धा सज्ज राहिलं पाहिजे.
लोकशाही काळामध्ये आंदोलन करणं हा न्याय आणि अधिकाराचा भाग आहे. दोघांचंही.